मिक्सरमधून गव्हाचा भरडा बनवून घेतला. भरडा करून घेतल्यावरती चांगल्या प्रकारे मोठ्या चाळणीनं तो चाळून घेतला. अशा प्रकारे आपल्याला लापशीसाठी लागणारा जो जाड रवा आहे तो तयार झालेला आहे. सोबत आपण घेतलेला आहे खोबऱ्याचे काप, बडीशेप. साजूक तुपावरती गव्हाची भरड चांगली परतून घेतली. खोबऱ्याचे काप, बडीशेप, गूळ तयार आहे. थोडंसं मीठ गरम पाण्यामध्ये टाकून त्याला उकळी येऊ दिली. त्यात साजूक तूप टाकलं, खोबरं टाकलं, बडीशेप टाकली, त्याला चांगली उकळी येऊ दिली. आणि त्याच्यामध्ये आपण चांगले परतून घेतलेले गहू टाकले आणि 4 शिट्ट्या देऊन झाल्यानंतर परत आपण थोडंसं साजूक तुपामध्ये हे सगळं मिश्रण परत एकदा गूळ टाकून परतून घेतलं. गूळ आहे तो परतून घेत असताना त्याच्यामध्ये थोडंसंच अगदी 3-4 चमच्याभर पाणी टाकलं आणि तो परतून घेऊन त्याच्यामध्ये शिजवलेलं जेवढं सारण होतं ते टाकलेलं आहे. म्हणजे गहू जे आहेत ते चांगले शिजल्यानंतर थोडंसं मीठ टाकून शिजवून घेतल्यानंतर ते गुळामध्ये मिक्स केलेले आहेत. फ्राय पॅनमध्ये थोडासा गूळ टाकला, थोडंसं साजूक तूप टाकून तो गूळ चांगला असा पाण्याने 3-4 चमचे पाणी टाकून विरघळून घेतला आणि त्यानंतर कुकरला आपण जे गव्हाचा भरडा शिजून घेतला होता तो थंड झाल्यानंतर टाकला. अशा प्रकारे या मिश्रणाला पाणी सुटतं आणि गहू जे आहेत ते ओलसर असतात, ओलसर होऊन जातात. का तर गुळाला पाणी सुटलेलं असतं आणि गुळाला पाणी सुटल्यामुळे लापशी अशी खूप पातळ होऊन जाते. अशा वेळी झाकण मारून मंद गॅसवर ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर ही लापशी अशी मोकळी, सळसळीत आणि खायला देखील चविष्ट होऊन जाते, कारण तिच्यामध्ये गव्हाच्या एक एक दाण्यामध्ये गूळ, 2-3 टाकलेल्या वेलच्या, बडीशेप, त्याची चव जी आहे ती उतरते आणि ही लापशी खायला खूप चविष्ट लागते. अशा प्रकारे पूर्वीच्या काळी लग्न कार्य असले की लोक खूप आवडीने लापशी करत असत. लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत लापशी सगळ्यांचं आवडतं आवडतं मिष्टान्न होतं, आवडता पदार्थ होता. पूर्वीच्या काळी लग्न म्हणलं की लापशी असायचीच. पहा, गूळ जो आहे त्याला पाणी सुटतं आणि गव्हाच्या शिजलेल्या या कणांमध्ये गूळ असा मुरत जाऊन त्याला एक चांगली चव पण येते. पूर्वीच्या काळी लग्न कार्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये गुळवणी तेलच्या असायच्या, म्हणजे पुऱ्या केलेल्या असायच्या, गुळवणी आणि पुरी असायची. लापशीसोबत हेही पदार्थ आवडीने खात.